कोणीही आजचा लाईव्ह मिस करू नका. अतिशय सुंदर असं कलेक्शन मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे. अतिशय सुंदर अशा सिंथेटिक साड्या आहे. पटापट बहिणींनी लाईव्हला जॉईंट व्हायचं आहे. रिझनेबल रेटमध्ये अतिशय सुंदर साड्या आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. पटापट बहिणींनी लाईव्हला जॉईंट व्हा, उपस्थिती वाढवा. कोणीही आजचा लाईव्ह मिस करू नका. अतिशय सुंदर असं कलेक्शन, पटापट लाईव्हला जॉईंट व्हा. सुंदर असं कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. कोणीही आजचा लाईव्ह मिस करू नका. अतिशय सुंदर असं कलेक्शन, पटापट लाईव्हला जॉईंट व्हा, उपस्थिती वाढवा. सुंदर अशा साड्या मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. अतिशय सुंदर असं कपडा, अतिशय सुंदर असं कलेक्शन. पटापट बहिणीने लाईव्हला जॉईंट व्हा, उपस्थिती वाढवा, मेसेज करा. पटापट मेसेज करायचा आहे. अतिशय सुंदर असा सॉफ्ट कपडा येणार आहे साडीचा. अतिशय सुंदर असा सॉफ्ट कपडा आहे साडीला. अतिशय सुंदर असं कलेक्शन आहे. सुंदर अशी वर्कची लेस येणार आहे, बघू शकता. अतिशय सुंदर अशी लेस, अतिशय सुंदर असं कलेक्शन आहे. साडीमध्ये 4 कलर येणार आहे. सुंदर असा ब्लॅक कलर,
भावांनो बहिणींनो, उपस्थिती वाढवायची आहे.
सुंदर असा मरून कलर,
खूप असं सुंदर कलेक्शन आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. बुकिंग नंबर आहे 9922224156, 7588711410.
सुंदर असा रेड कलर,
पटापट लाईव्हला जॉईंट व्हायचं आहे.
सुंदर असा रेड कलर बघू शकता तुम्ही.
स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा.
अतिशय सुंदर असा रेड कलर आहे.
ऑल इंडिया शिपिंग फ्री असणार आहे.
अतिशय सुंदर असा रेड कलर. पटापट बहिणींनी लाईव्हला जॉईंट व्हायचं आहे, उपस्थिती वाढवायची आहे. अतिशय सुंदर असं कलेक्शन मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे. अतिशय सॉफ्ट असा कपडा आहे साडीचा, सुंदर अशी बॉर्डर आहे साडीला, सुंदर असं ब्लाऊज पीस येणार आहे. एक साडी ओपन करून दाखवणार आहे मी तुम्हाला, पुन्हा एक साडी ओपन करून दाखवते आणि त्यानंतर कलर दाखवते. अतिशय सुंदर असा आमसुली कलर, वाव, अतिशय सुंदर असा आमसुली कलर, सॉफ्ट अशी साडी असणार आहे, सिंथेटिक साडी आहे. पटापट बहिणींनी लाईव्हला जॉईंट व्हा, उपस्थिती वाढवा. अतिशय सुंदर असा सॉफ्ट असा कपडा येणार आहे साडीचा, सुंदर अशी बॉर्डर येणार आहे साडीला. कोणीही आजचा लाईव्ह मिस करू नका. सुंदर असं कलेक्शन, पटापट बहिणींनी लाईव्हला जॉईंट व्हायचंय. बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर असा कपडा आहे, सॉफ्ट असा सॉफ्ट कपडा आहे. वेअर केल्यानंतर साडी अतिशय सुंदर दिसणार आहे.
हे बघा, अतिशय सुंदर असं कलेक्शन. पटापट बहिणींनी लाईव्हला जॉईंट व्हायचंय, उपस्थिती वाढवायची आहे. कोणी आजचा लाईव्ह मिस करू नका. अतिशय सुंदर असं कलेक्शन मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे. सुंदर असा ब्लाऊज पीस येणार आहे साडीला, बघू शकता. अतिशय सुंदर असं वर्क आहे ब्लाऊज पीसला. रेड कलरचा ब्लाऊज पीस आहे, सुंदर असं वर्क येणार आहे ब्लाऊजला. सुंदर कलेक्शन आहे, सुंदर असा कपडा आहे सॉफ्ट, सुंदर अशी बॉर्डर आली आहे. अतिशय सुंदर असं वर्क आहे बॉर्डरला, अतिशय सॉफ्ट येणार आहे बॉर्डर, बघू शकता. अतिशय सुंदर कलेक्शन, सुंदर असा आमसुली कलर, वाव, अतिशय सुंदर असा आमसुली कलर आहे हा, बघू शकता तुम्ही. पटापट लाईव्हला जॉईंट व्हायचं बहिणींनी, उपस्थिती वाढवायची आहे. एक नंबर बहिणींसाठी एक नंबर कलेक्शन, सुंदर असं कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. पटापट बहिणींनी लाईव्हला जॉईंट व्हा, उपस्थिती वाढवा. लिंक शेअर केली आहे ग्रुपवर. अतिशय सुंदर असं कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. कोणी आजचा लाईव्ह मिस करू नका. बघू शकता अतिशय सुंदर असं कलेक्शन, अतिशय सॉफ्ट अशी लेस येणार आहे साडीला. सुंदर अशी रेड कलरची, हे बघा, अतिशय सुंदर अशी रेड कलरची पायपिंग आहे. साडीचा कलर खूप सुंदर आहे. एक नंबर बहिणींसाठी एक नंबर कलेक्शन. सुंदर असं ब्लाऊज पीस, वाव, अतिशय सुंदर असं वर्क आहे ब्लाऊज पीसला, बघू शकता तुम्ही. खूप सुंदर वर्क आला आहे ब्लाऊजला. बॅक साईडला येणार आहे ते वर्क. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 750, ऑल इंडिया शिपिंग फ्री. साडीची प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त 750 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. बघा सुंदर असा रेड कलर, वाव. पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करा. व्हॉट्सअप नंबर स्क्रीनवर दिला आहे 7588711410. सुंदर असा रेड कलर, पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि आमच्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करा. वाव, सुंदर असा पुन्हा एकदा वाईन कलर, मरून कलर आहे हा. सुंदर असा मरून कलर, याला येणार आहे ग्रीन कलरचा ब्लाऊज पीस. सुंदर असा मरून कलर, त्याला येणार आहे ग्रीन कलरचा ब्लाऊज पीस. पटापट बहिणींनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचं आहे. अतिशय सुंदर असं कलेक्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे.
सुंदर असा बॉटल ग्रीन कलर, सुंदर असा बॉटल ग्रीन कलर, त्याला येणार आहे राणी कलरचा ब्लाऊज पीस. अतिशय सुंदर असा सॉफ्ट असा सिंथेटिक कपडा येणार आहे. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 750 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 750 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असं कलेक्शन. पटापट बहिणींनी लाईव्हला जॉईंट व्हा, उपस्थिती वाढवा, साडीचा स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करा. तुम्ही बघू शकता सुंदर असं कलेक्शन. वाव, बघू शकता तुम्ही सुंदर असा कपडा, सुंदर अशा गोल्डन लाईन आला आहे विविंग मध्ये. अतिशय सुंदर कपडा आहे साडीचा, अतिशय सॉफ्ट असा कपडा आहे. कोणीही लाईव्ह मिस करू नका. अतिशय सुंदर असा कपडा, सुंदर असा ब्लाऊज पीस. वाव, साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 750, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचं आहे. सुंदर असं कलेक्शन, एक नंबर बहिणींसाठी एक नंबर कलेक्शन. सुंदर असा सिल्क सारखा कपडा आहे साडीचा, बघू शकता तुम्ही. सुंदर असं वर्क आहे साडीला. साडीची बॉर्डर सुंदर अशी सॅटिन बॉर्डर येणार आहे. अतिशय सुंदर असं कलेक्शन आहे, तुम्ही बघू शकता. सुंदर कलेक्शन, एक नंबर बहिणींसाठी एक नंबर कलेक्शन. अतिशय सुंदर असं कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. पटापट बहिणींनी लाईव्हला जॉईंट व्हायचंय. सिक्वेन्स आहे साडीला, ऑल ओव्हर सिक्वेन्स येणार आहे. पिस्ता कलरची साडी आहे आणि त्याला सुंदर अशी सॅटिनची बॉर्डर आली आहे पॅरोट ग्रीन कलरची. अतिशय सुंदर कलेक्शन आहे. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 895, ऑल इंडिया शिपिंग फ्री. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 895 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. बहिणींनी पटापट लाईव्हला जॉईंट व्हायचंय, उपस्थिती वाढवायची आहे. अतिशय सुंदर असा कलर, वाव, अतिशय सुंदर असा अबोली कलर आहे. सिक्वेन्स अशी डिझाईन आली आहे, सुंदर अशी त्याला <clears throat> border आली आहे, सुंदर अशी बॉर्डर, अतिशय सुंदर असं कलेक्शन.
<clears throat> भावांनो बहिणींनो, उपस्थिती वाढवायची आहे, पटापट लाईव्हला जॉईंट व्हायचं आहे.
सुंदर असा ग्रे कलर, अतिशय सुंदर असा ग्रे कलर बघू शकता तुम्ही. सुंदर असा ग्रे कलर आहे. सिक्वेन्स अशी त्याला डिझाईन आली आहे, ऑल ओव्हर सिक्वेन्स अशी डिझाईन आहे. सॅटिनची अशी बॉर्डर येणार आहे ग्रे कलरची.
कटवर्कची लेस आहे गोल्डन ऑल ओव्हर साडीला, बघू शकता. सुंदर असे कलर आले आहेत साडीमध्ये. अतिशय सुंदर असं कलेक्शन आहे. एक नंबर बहिणींसाठी एक नंबर कलेक्शन. अतिशय सुंदर असा कपडा, अतिशय सुंदर असा पॅरोट ग्रीन कलर बघू शकता. अतिशय सुंदर कलेक्शन आहे हे. पटापट बहिणींनी लाईव्हला जॉईंट व्हायचं आहे, उपस्थिती वाढवायची आहे. पटापट लाईव्हला जॉईंट व्हा, उपस्थिती वाढवा. ज्यांना कोणाला साडी हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करा. हे बघा, अतिशय सुंदर असं ब्लाऊज पीस आहे साडीला. सुंदर असं ब्लाऊज पीस, रॉ सिल्कचं ब्लाऊज पीस येणार आहे. बघू शकता, नेसती बाजू आहे. सिक्वेन्स अशी साडीला ऑल ओव्हर सिक्वेन्स अशी डिझाईन येणार आहे. साडी अतिशय सुंदर अशी चमचम करणार आहे. पार्टीवेअर साडी आहे. पटापट बहिणींनी लाईव्हला जॉईंट व्हायचं आहे. पार्टीवेअर साडी आहे. नेसल्यानंतर साडी अतिशय चापून बसणार आहे. एक नंबर बहिणींसाठी एक नंबर कलेक्शन. पटापट बहिणींनी लाईव्हला जॉईंट व्हा. कोणीही आजचा लाईव्ह मिस करू नका. अतिशय सुंदर असं कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. वाव, असं कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर असं कलेक्शन. एक नंबर बहिणींसाठी एक नंबर कलेक्शन. वाव, असं कलेक्शन आहे. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 895, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर अशी सिक्वेन्सची टिकली आली आहे त्याला. साडी अतिशय सुंदर आहे, पार्टीवेअर साडी आहे, सुंदर कलेक्शन आहे. सुंदर असे कलर आले आहेत. ज्यांना कोणाला साडी हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करा. बुकिंग नंबर स्क्रीनवर दिले आहेत. सुंदर असा कलर, वाव, सुंदर असा अबोली कलर बघू शकता तुम्ही. अतिशय सुंदर कलर आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करा. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 895, ऑल इंडिया शिपिंग फ्री. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 895 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असा ग्रे कलर, अतिशय सुंदर असा ग्रे कलर बघू शकता तुम्ही. खूप सुंदर असा ग्रे कलर आहे. अतिशय सुंदर असा pink colour, light pink colour, अतिशय सुंदर असा लाईट पिंक कलर आहे तुम्ही बघा. अतिशय सुंदर असा लाईट पिंक कलर. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 895, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करा. कोणीही आजचा लाईव्ह मिस करू नका. सुंदर असं कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. अतिशय सुंदर असा कपडा, सुपर सुपर नीट आहे हो.
हा ऑर्गन्झामध्ये पॅटर्न येणार आहे. याच्यामध्ये 4 कलर असतील. खूपच सुंदर असं कलेक्शन आलेलं आहे.
भावांनो बहिणींनो, उपस्थिती वाढवायची आहे. प्राईस असणार आहे फक्त 405 रुपये. 405 रुपयामध्ये आम्ही तुम्हाला ऑर्गन्झा पॅटर्न देणार आहोत आणि कलरही खूप खूप सुंदर असे कलर आलेले आहेत त्यामध्ये.
सुंदर असं थ्रेड वर्क येणार आहे का पदराला. सुंदर अशी लेस आहे सॉफ्ट कपड्याची. अतिशय सुंदर असं कलेक्शन आहे. ऑर्गन्झामध्ये सॉफ्ट असं ऑर्गन्झा आहे, अजिबात अंगावर फुगणार नाहीये.
प्रियताई म्हणतायत लेव्हेंडर कलर आहे का यामध्ये? लेव्हेंडर कलर आहे ताई, यस.
यस यस आहे प्रियताई आहे, मी दाखवते तुम्हाला. आज आपण लव्हेंडरच कलर ओपन करून बघूयात. बघा अतिशय सुंदर असा कलेक्शन, अतिशय सुंदर असा कलर, पिस्ता कलर बघू शकता. अतिशय सुंदर असा पिस्ता कलर. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 405 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. बघू शकता सुंदर असा अबोली कलर, अतिशय सुंदर असा अबोली कलर,
पटापट भावांनो बहिणींनो मैत्रिणींनो लाईव्हला जॉईंट व्हायचं आहे, उपस्थिती वाढवायची आहे.
सुंदर असा अबोली कलर. साडीला सुंदर अशी अबोली कलरची फ्लॉवर प्रिंट आली आहे. सुंदर असं अतिशय सुंदर कलेक्शन आहे, तुम्ही बघू शकता. अतिशय सॉफ्ट असा कपडा येणार आहे. सुंदर अशी सिक्वेन्सची डिझाईन आहे साडीला. अतिशय सुंदर असा पिंक कलर, अतिशय सुंदर असा पिंक कलर. पदराला अतिशय सुंदर असं थ्रेड वर्क आला आहे, बघू शकता. खूप सुंदर कलेक्शन आहे. पटापट बहिणींनी लाईव्हला जॉईंट व्हा, उपस्थिती वाढवा. रामेश्वरी ताई म्हणताय सुंदर कलेक्शन. Thank you Rameshwari ताई, thank you so much. तुमच्यासाठी अतिशय सुंदर असं कलेक्शन आपण रोजच घेऊन येणार आहोत. लाईव्हचा टाइम असणार आहे आपला रोज रात्री 10 वाजता. सगळ्यांनी लाईव्हला जॉईंट व्हायचंय. बघा सुंदर असा प्रिया ताईंना पाहिजे होता लव्हेंडर कलर, सुंदर असा लव्हेंडर कलर आहे हा. सुंदर अशी सिक्वेन्सची डिझाईन आहे त्याच्यावर, अतिशय सुंदर अशी कपड्याची बॉर्डर आहे, बघू शकता तुम्ही. अतिशय सुंदर अशी बॉर्डर आहे, सुंदर असा कपडा आहे.
खूपच सुंदर कलेक्शन घेऊन आलो आहेत आम्ही तुमच्यासाठी. तुम्ही पाहू शकता ऑर्गन्झामध्ये लेव्हेंडर कलर, पिंक कलर, अबोली कलर, पिस्ता कलर, खूप सुंदर सुंदर असे कलर आलेले आहेत. पटापट लाईव्हला भावांना बहिणींना जॉईंट व्हायचं आहे, उपस्थिती वाढवायची आहे. बुकिंग नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. पटापट लाईव्हला जॉईंट व्हायचं आहे. स्क्रीनशॉट घ्या, ऑर्डर करा, बुकिंग करा. ऑल इंडिया शिपिंग फ्री असणार आहे.
रनिंग असं ब्लाऊज पीस येणार आहे, बघू शकता तुम्ही. रनिंग असं ब्लाऊज पीस आहे साडीला. अतिशय सॉफ्ट असा कपडा आहे. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 405 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 405 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असं कलेक्शन, एक नंबर बहिणींसाठी एक नंबर कलेक्शन. पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि आमच्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करा. दोन्ही बुकिंग नंबर स्क्रीनवर दिलेले आहेत.
हे बघा, अतिशय सुंदर असं कलेक्शन, सुंदर असा लव्हेंडर कलर आहे हा प्रियाताई. सुंदर असा पिंक कलर, पटापट स्क्रीनशॉट घ्या. सुंदर असा पिंक कलर, सुंदर असा अबोली कलर, अतिशय सुंदर असा अबोली कलर. पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करा. दोन्ही बुकिंग नंबर स्क्रीनवर दिलेले आहे. सुंदर असा पिस्ता कलर, सुंदर असा पिस्ता कलर, स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करा. सुंदर असा sky blue colour, wow, screenshot घ्या,
नमस्कार आशिष भैया. आशिष भैया म्हणतायत खूप छान कलेक्शन आहे. Thank you sir, thank you. पटापट लाईव्हला जॉईंट व्हायचं आहे, उपस्थिती वाढवायची आहे आणि बुकिंग करायची आहे. बुकिंग नंबर स्क्रीनवर दिलेला आहे.
स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनशॉट घ्या आणि आमच्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करा.
ऑल इंडिया शिपिंग फ्री असणार आहे.
All India shipping free. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचं आहे. अतिशय सुंदर असं सिंथेटिक कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. 3 कलर आहेत यात, बघू शकता तुम्ही. सुंदर असं कलेक्शन, एक नंबर बहिणींसाठी एक नंबर कलेक्शन. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 455, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असं कलेक्शन बघू शकता. सुंदर अशी प्रिंट आहे साडीला, अतिशय सुंदर कलेक्शन आहे. पटापट बहिणींनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. सुंदर असा पिंक कलर, वाव, सुंदर अशी येल्लो कलर, स्किन कलर आहे हा, बघू शकता तुम्ही, क्रीम कलर, अतिशय सुंदर कलेक्शन आहे. बघा, सुंदर असा पिंक कलर आणि सुंदर असा ग्रीन कलर, वाव, अतिशय सुंदर असा ग्रीन कलर आहे. साडी अंगाला चापून बसणार आहे, सिंथेटिक साडी आहे. एक नंबर बहिणींसाठी एक नंबर कलेक्शन. अतिशय सुंदर असं आपण कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. कटवर्क अशी डिझाईन सुद्धा आहे साडीला, बघू शकता तुम्ही. अतिशय सुंदर अशी कटवर्कची डिझाईन येणार आहे. अतिशय सुंदर असं कलेक्शन आहे. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 455, ऑल इंडिया शिपिंग फ्री. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 455, ऑल इंडिया शिपिंग फ्री असणार आहे. बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर असं कलेक्शन आहे. हे बघा, अतिशय सुंदर असं कलेक्शन, ऑल ओव्हर प्रिंट येणार आहे साडीला. ऑल ओव्हर प्रिंटेड साडी आहे. सॉफ्ट असा सिंथेटिक असा कपडा येणार आहे साडीचा. खूप सुंदर कलेक्शन आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. ब्लाऊज पीस पण अतिशय सुंदर असं कॉन्ट्रास्ट आलं, बघू शकता तुम्ही. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 455, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटापट बहिणींनी लाईव्हला जॉईंट व्हा, उपस्थिती वाढवा. सुंदर असं कलेक्शन मी तुमच्यासाठी आज घेऊन आले आहे. हे बघा, अतिशय सुंदर कलेक्शन आहे.
हे बघा, अतिशय सुंदर कलेक्शन आहे, बघू शकता तुम्ही. सुंदर कलेक्शन, तीन असे कलर आहे साडीमध्ये. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 455, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. ज्यांना कोणाला साडी हवी आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करा. सुंदर असा क्रीम कलर, अतिशय सुंदर असा cream colour, all over printed आहे साडी. सॉफ्ट असा कपडा आहे, अतिशय सॉफ्ट कपडा आहे आणि साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 455, all India shipping free, all India shipping free. सुंदर असं कलेक्शन आज मी घेऊन आले आहे तुमच्यासाठी. अतिशय सुंदर असा कॅटलॉग आहे, सुंदर सुंदर असे कलर आहे. तुम्ही पहिले कलर बघा, नंतर आपण एक साडी बघूच या. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 630 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. साडीचा कलर सुंदर असा ग्रीन कलर आहे, सिंथेटिक कपडा आहे, पण कपड्याला सुंदर अशी ग्लेज आली आहे, अतिशय सुंदर अशी ग्लेज आहे, लहरी अशी डिझाईन आहे, अतिशय सुंदर अशी नाजूकशी नाजूकशी अशी सिक्वेन्सची टिकली आहे साडीला. खूप सुंदर कलेक्शन आहे. ग्रीन असा कलर, सुंदर कलेक्शन, एक नंबर वहिनींसाठी एक नंबर कलेक्शन आहे. पटापट वहिनींनी लाईव्हला जॉईंट व्हायचंय, उपस्थिती वाढवायची. ज्यांना कोणाला साडी हवी आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करा. सुंदर असा ग्रीन कलर, सुंदर असा चॉकलेटी कलर बघू शकता तुम्ही. सुंदर असा चॉकलेटी कलर, अतिशय सुंदर कलेक्शन आहे. सुंदर असा चॉकलेटी कलर. ज्यांना कोणाला साडी आवडत असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करा. सुंदर असा ऑरेंज कलर, अतिशय सुंदर असा ऑरेंज कलर आहे आणि साडीला सुंदर अशी शाईन आली आहे साडीला.
साडीची प्राइस असणार आहे फक्त 630 रुपये, 630 rupees, only 630 rupees, all India shipping free असणार आहे.
All India shipping free,
पटापट लाईव्हला जॉईंट व्हायचं आहे. भावांनो बहिणींनो, उपस्थिती वाढवा. बुकिंग नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. खूपच सुंदर सुंदर असं कलेक्शन आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. हे बांधणीमध्ये कलेक्शन येणार आहे. याचा कपडा मॉस सिल्क हा कपडा फॅब्रिक असणार आहे. खूपच सुंदर असं कलेक्शन आपण तुमच्यासाठी घेऊन आलो. याची प्राइस असणार आहे 630 rupees, only 630 rupees.
all India shipping free. सुंदर असा चिंतामणी कलर, अतिशय सुंदर असा चिंतामणी कलर बघू शकता तुम्ही. अतिशय सुंदर असा नेव्ही ब्ल्यू कलर, वाव, अतिशय सुंदर असा नेव्ही ब्ल्यू कलर आहे. कॅटलॉग आहेत हा, कॅटलॉग मधले कलर आहेत हे. अतिशय सुंदर कलेक्शन आहे तुमच्यासाठी, अतिशय रिझनेबल रेट मध्ये आपण हे घेऊन आलो आहे. सुंदर असा रेड कलर, अतिशय सुंदर असा रेड कलर आहे साडीचा, बघू शकता तुम्ही. ऑल इंडिया शिपिंग फ्री देणार आहोत. एक नंबर बहिणींसाठी एक नंबर कलेक्शन. पटापट लाईव्हला जॉईंट व्हा, उपस्थिती वाढवा. सुंदर असा येल्लो कलर, अतिशय सुंदर असा येल्लो कलर आहे.
आणि सुंदर असा राणी कलर. वाव, अतिशय सुंदर कलेक्शन. एक नंबर बहिणींसाठी एक नंबर कलेक्शन. एक कलर एक साडी मी खोलून दाखवणार आहे तुम्हाला. खूप सुंदर कलेक्शन आहे, लेटेस्ट पॅटर्न आहेत, अतिशय सुंदर कलेक्शन आहे. सुंदर असं लेटेस्ट कलेक्शन, सुंदर अशी डिझाईन आहे. कपडा अतिशय सॉफ्ट आणि सुंदर आहे. अतिशय ग्लेझी असा कपडा येणार आहे. वाव, अतिशय ग्लेझी असा कपडा आहे. कटवर्क येणार आहे, सुंदर अशी सिक्वेन्स येणार आहे. मस्त सुंदर असे स्टोन लावलेत साडीला, लेसला. अतिशय सुंदर ऑल ओव्हर लहरिया पॅटर्न आहे हा, ऑल ओव्हर लहरिया पॅटर्न. अतिशय सुंदर असं ब्लाऊज पीस. वाव, बघू शकता तुम्ही किती सुंदर ब्लाऊज पीस आहे साडीला. सुंदर असं ब्रॉकेटचं ब्लाऊज पीस आला आहे. अतिशय सुंदर असं ब्रॉकेटचं ब्लाऊज पीस, सुंदर असा राणी कलर, लेहरिया अशी डिझाईन आहे साडीला. सुंदर अशी शाईन येणार आहे. बघू शकता ग्लेझी साडी आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे. अंगाला अतिशय चापून बसणार आहे. खूप सुंदर कलेक्शन. एक नंबर वहिनींसाठी एक नंबर कलेक्शन. पटापट लाईव्हला जॉईंट व्हा, कोणीही मिस करू नका. अतिशय सुंदर कलेक्शन. वाव,
साडीची प्राइस असणार आहे only 630 rupees.
All India.
All India shipping free असणार आहे. भावांनो बहिणींनो, उपस्थिती वाढवायची आहे. लाईव्हला जॉईंट व्हा, पटापट बुकिंग करा, स्क्रीनशॉट घ्या.
सुंदर असा राणी कलर, सुंदर असा नेव्ही ब्ल्यू. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आपल्याला, पटापट स्क्रीनशॉट घ्या. संपूर्ण कॅटलॉग परत एकदा दाखवते आहे मी. सुंदर असा नेव्ही ब्ल्यू कलर, सुंदर असा चिंतामणी कलर,
8 पीसचा कॅटलॉग असणार आहे. संपूर्ण कलर चार्ट एकदम सुंदर आणि सोबर असा स्टँडर्ड कलर आलेले आहेत आणि त्याच्यावर बांधणीची प्रिंट आलेली आहे. बांधणी प्रिंटमध्ये एकच नंबर कलेक्शन आलेला आहे.
सुंदर असा ऑरेंज कलर,
पटापट भावांनो बहिणींनो लाईव्हला जॉईंट व्हायचं आहे, उपस्थिती वाढवायची आहे. स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा.
सुंदर असा ऑरेंज कलर, सुंदर असा चॉकलेटी कलर, अतिशय सुंदर असा चॉकलेटी कलर आलेला आहे. दोन्ही बुकिंग नंबर स्क्रीनवर दिले आहे. बुकिंग चालू झाली आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करा. सुंदर असा ग्रीन कलर, वाव, सुंदर असा ग्रीन कलर. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 630, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असा येल्लो कलर, अतिशय सुंदर असा येल्लो कलर. स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करा. सुंदर असा रेड कलर, अतिशय सुंदर असा रेड कलर. साडी मी तुम्हाला एक ओपन करून दाखवली आहे. सुंदर असा ब्लाऊज पीस आला आहे, ऑल ओव्हर साडी आहे, बघू शकता तुम्ही. सुंदर कलेक्शन आहे. एक नंबर बहिणींसाठी एक नंबर कलेक्शन. पटापट लाईव्हला जॉईंट व्हायचंय. सुंदर कलेक्शन मी आज तुमच्यासाठी घेऊन आले होते. अतिशय सुंदर अशा आपण आज साड्या बघितल्या आहे. सुंदर असं सिंथेटिकचं कलेक्शन बघितलं आहे. या साडीची प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त 630 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री.
आपण आपला मौल्यवान वेळ आमच्या लाईव्हसाठी दिल्याबद्दल धन्यवाद. आज आपण इथेच थांबूया. उद्या पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. Thank you. शुभरात्री. धन्यवाद.